श्री स्वामी समर्थ. नमस्कार. वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुम्हाला आठवत आहे का तो काळ जेव्हा तुमचा आत्मविश्वास डगमगत होता? गेल्या काही महिन्यात तुम्हाला प्रत्येक आघाडीवर एका दृश्य संघर्षाचा सामना देखील करावा लागलाय. आर्थिक ताण, जवळच्या नात्यामधील गैरसमज किंवा वारंवार येणाऱ्या अडथळ्यामुळे मनात असलेली भविष्याची एक अनामिक भीती होती. अनेकदा तुमच्यावर खोटे आरोप झाले, तुमचं यश जवळ येऊन निसटलंय. तुम्हाला असं वाटलं असेल की जणू वेळीच तुमच्या विरोधात उभा आहे. वेळच तुमच्या प्रामाणिक प्रयत्नाला योग्य फळ मिळत नाही. त्यामुळे मनात एक प्रकारची पोकळी निर्माण झाली आहे आणि हा कठीण काळ कधी संपणार हा प्रश्न तुमच्या मनात घर करून नक्कीच होता आणि याच प्रश्नाची भीती तुम्हाला शांत बसू देत नव्हती. पण आता आकाशातील ग्रह नक्षत्रांनी तुमच्यासाठी एक भव्य परिवर्तन निश्चित केले. तुमच्या राशीचे स्वामी मंगळ आणि नवव्या स्थानी असलेले गुरु बृहस्पती एका शक्तिशाली स्थितीत आले आहेत. या योगाला बळ देण्यासाठी 17 नोव्हेंबरचा सोमप्रदोष, जो भगवान शंकराचा कृपाशीर्वाद असतो, आणि त्यानंतर येणारी 20 नोव्हेंबरची अमावस्या, सर्वात मोठा अंधार जो प्रकाश घेऊन येईल, एक असाच निर्णायक ठरणार आहे तुमच्यासाठी. ही केवळ साधी तिथी नाही, तर शनी, मंगळ आणि गुरुचा हा महासंयोग तुमच्या जीवनातील प्रत्येक नकारात्मकतेला जाळून टाकण्यासाठी तयार होतोय. ही स्थिती सिद्ध करते की तुम्ही ज्या सुवर्ण युगाची वाट पाहत होतात ते आता तुमच्या दारावर येऊन उभा आहे. या ग्रहाच्या अत्यंत दुर्मिळ योगामुळे तुमचं नशीब पूर्णपणे जागृत झालंय. आतापर्यंत तुमच्या नशिबाने जे काही मागितलं ते तुम्ही दिलं आहे. आता फळ मिळण्याची वेळ आहे. पुढे 7 दिवसात तुमच्या आयुष्यात एका मागोमाग एक अशा 5 मोठ्या आणि अविश्वसनीय घटना घडतील. ह्या घटना केवळ तुमच्या आर्थिक जीवनच नाही, तर प्रेम, आरोग्य, प्रतिष्ठा, भाग्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकतील. तुमच्या अनेक वर्षाच्या संघर्षाचे रूपांतर आता अभूतपूर्व यशात होणार आहे. या निर्णायक बदलाचं सविस्तर स्वरूप काय असेल हे जाणून घेण्यासाठी तुमच्या मनात आता प्रचंड उत्सुकता निर्माण झाली असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, तुमच्यावरील आलेले सर्व दुःख, सर्व अडचणी दूर व्हावेत अशी आम्ही देखील प्रार्थना करतो. फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही महादेवाचे किंवा गणपतीचे सच्चे भक्त असाल तर त्यांनी पूर्ण श्रद्धेने जय महाकाल, जय वक्रतुंड महाकाय गणपती बाप्पा, कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असं कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावाने कमेंट करा. तर वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमच्यावर अनेक महिन्यापासून जे अदृश्य ओझे होते, ज्यामुळे तुमची मानसिक शांती हरवली होती, त्याची कल्पना केवळ तुम्हालाच आहे. अनेकदा तुम्ही योग्य निर्णय घेऊनही यश हुलकानी देत होतं.
तुमच्यातील ही नकारात्मक ऊर्जा, चिंता आता पूर्णपणे संपणार आहे, कारण 17 नोव्हेंबरचा सोमप्रदोष, ज्या दिवशी सोमवार आणि त्रयोदशीचा पवित्र संयोग होतोय, तुमच्यासाठी भगवान शंकराचा थेट आशीर्वाद घेऊन येत आहे. हा दिवस तुमचं सर्व दुःख, दारिद्र्य, संकटाचे मूळ कापून टाकण्याची क्षमता ठेवतोय. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला महादेवाने प्रतिसाद दिलाय आणि आता त्या संकटाचा अंधार कायमचा संपणार आहे. त्यासोबतच या शुभ योगामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळ्याचे स्वरूप आता बदलेल. अनेक दिवसापासून अडकलेली महत्त्वाची सरकारी कामे असो, प्रशासकीय मंजुरी असो, कोर्ट कचेरीच्या प्रकरणामध्ये तुम्हाला सकारात्मक निकाल प्राप्त होईल. ज्या लोकांनी तुमच्या प्रगतीत अडथळे आणण्याचा प्रयत्न केला त्या शत्रूचा प्रभाव आता पूर्णपणे कमी होईल. ही वेळ आहे जेव्हा तुमचे नशीब तुम्हाला अज्ञात संकटापासून मुक्ती देईल. तुमचे प्रत्येक थांबलेले कार्य वेगाने सुरू होत आहे आणि तुमच्या मार्गातील सगळे काटे आता दूर होतील. लक्षात घ्या मित्रांनो, संकटाच्या समाप्तीचा परिणाम केवळ बाह्य जीवनावरच नाही तर तुमच्या आंतरिक शांतीवर देखील होणार आहे. आरोग्याच्या जुन्या किंवा त्रासदायक समस्या असो, आता त्या कमी होतील. विशेषतः मानसिक ताण आणि नकारात्मक विचार दूर होतील. ही आंतरिक शुद्धी तुम्हाला एक नवी ऊर्जा, उत्साह देणारी आहे. तुमच्या आत्मशोधात प्रचंड वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही आयुष्यातील मोठे निर्णय कोणत्याही भीतीशिवाय घेऊ शकाल. आणि या सोमप्रदोषाच्या कृपेने तुमच्या जीवनातील पहिले मोठे यश अडथळ्याची ही समाप्ती म्हणून निश्चित झालं आहे. त्यानंतरचे पुढील 7 दिवसात तुमच्या आयुष्यात एका मागोमाग एक अशा 5 मोठ्या आणि अविश्वसनीय घटना घडणार आहेत. कोणत्या आहेत त्या घटना बघूया मित्रांनो. जसं की वृश्चिक राशीच्या जातकांनो, पहिली घटना म्हणजे आर्थिक ओढाताणीचा शेवट होईल आणि धनवर्षाचे संकेत मिळतील. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, गेली अनेक वर्षे तुमच्या जीवनात आर्थिक ओढाताण होती. तुम्ही किती मेहनत केली तरी पैसा हातात टिकत नव्हता किंवा अपेक्षेप्रमाणे उत्पन्न देखील मिळत नव्हते. गरजा आणि इच्छा यांच्यातील दरीमुळे तुमचा आत्मविश्वासही कमी झाला होता. परंतु वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आणि भाग्यकारक गुरुचा शुभ प्रभाव आता तुमच्या आर्थिक स्थानावर पडतोय. यामुळे तुमच्या नशिबात अचानक धनवर्षाचे संकेत मिळतील. हे वेळ आहे जेव्हा तुमच्या कष्टाचे आणि संयमाचे फळ एकाच वेळी आणि मोठ्या प्रमाणात तुमच्या हाती पडेल. या शुभ योगामुळे तुमचे आर्थिक स्रोत अधिक पटीने वाढतील. गुंतवणुकीतील मोठा अनपेक्षित फायदा होण्याची प्रबळ शक्यता देखील आहे. तसेच वडिलोपार्जित संपत्ती संबंधी जुने वाद मिटून ते धन तुमच्या हाती येईल. तुमचा अडकलेला व्यवसायिक पेमेंटसुद्धा किंवा दिलेले कर्ज आता त्वरित प्राप्त होईल. हा अचानक मिळालेल्या धनाचा सर्वात मोठा उपयोग म्हणजे तुमच्या कर्जमुक्तीचे योग मिळणार आहेत. मोठ्या कर्जाच्या विवेचनातून मुक्त होण्यासाठी तुम्ही बनवलेली योजना आता 100% यशस्वी होईल आणि तुम्हाला मोठा दिलासाही मिळणार आहे मित्रांनो.
दुसरी घटना म्हणजे वृश्चिक राशीच्या जातकांना व्यवसाय आणि नोकरीमध्ये मोठी झेप मिळेल. तुमच्या कामातील समर्पण, मेहनतीला आतापर्यंत योग्य ओळख मिळाली नव्हती. तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा कमी महत्त्वाच्या भूमिकेत काम करत असल्याची भावना तुमच्या मनात वारंवार येत असेल, पण आता तुमच्या करिअरच्या स्थानावर ग्रहाचा शक्तिशाली प्रभाव पडत असल्याने ती वेळ आली आहे जेव्हा तुमची प्रतिभा जगासमोर येईल, तुम्हाला योग्य संधी मिळेल आणि तुम्ही तुमच्या कामातून मोठी झेप घ्याल. नोकरीमध्ये तुम्हाला अपेक्षित असलेली प्रमोशन मिळेल, नवीन अधिक जबाबदारीचे पद दिले जाईल, ज्यामुळे तुमच्या उत्पन्नात निश्चितच मोठी वाढ सुद्धा होणारी आहे. त्यासोबतच जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी हा काळ नवीन क्षितिजे उघडणार आहे. मोठा संघर्ष न करता तुम्हाला मोठा व्यावसायिक फायदा होईल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. मोठी ऑर्डर किंवा महत्त्वाचे नवीन करार निश्चित आहेत. परदेशातील संबंधातून सुद्धा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे मित्रांनो, ज्यामुळे तुमचा व्यवसाय अनेक स्थानिक पातळीवरच नाही तर जागतिक स्तरावर विस्तरण्यास सुद्धा मदत होईल. तिसरी घटना म्हणजे प्रेमाचे पुनर्जीवन आणि विवाह योग. जसं की वृश्चिक राशीच्या जातकांनो, आर्थिक आणि व्यावसायिक यशासोबतच तुमच्या भावनात्मक जीवनात सुद्धा मोठे परिवर्तन होणार आहे. ज्या नात्यामध्ये काही कारणामुळे तणाव निर्माण झाला असेल, मनात गैरसमजाचे ढग जमा झाले असतील, त्यामुळे तुमचं मन दुखवलं गेलं असेल, पण आता ग्रहाचा शुभयोग तुमच्या भावनांना योग्य दिशा देईल. तुमच्या जुन्या नात्यातील कटुता कमी होईल आणि तुमच्या मनात पुन्हा एकदा प्रेम, विश्वासाची भावना वाढीस लागेल. तुमचं मन शांत होईल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या जवळ असल्याचा एक भास आणि गोड जाणीव सुद्धा भेटेल. त्यासोबतच या काळात प्रेम संबंधांना एक नवी उभारी मिळेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घालवले क्षण तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक आनंद, समाधान देतील. महत्त्वाचं म्हणजे जे वृश्चिक राशीचे मित्र अनेक दिवसापासून एका चांगल्या जोडीदाराच्या शोधात होते त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत असा उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे आणि मनासारखा जोडीदार भेटण्याची शक्यता अत्यंत प्रबळ आहे. तसेच विवाह निश्चित होण्याचे आणि मंगल कार्य पार पाडण्याचे प्रबळ योग या अमावस्याच्या समाप्तीनंतर तयार झाले आहेत मित्रांनो. पुढची घटना म्हणजे वृश्चिक राशीच्या मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या जीवनात अनेक क्षण आले असतील जेव्हा तुम्ही प्रचंड मेहनत केली पण नशिबाची साथ मिळाली नाही असं तुम्हाला वाटलं असेल. प्रयत्नामध्ये कोणाची तरी कमतरता नव्हती, कोणती कमतरता नव्हती, पण यश हुलकानी देत होतं. मात्र आता भाग्यकारक गुरुचा जो ज्युपिटर आहे आशीर्वाद तुमच्या राशीच्या निर्णायक स्थानावर पडतोय, ज्यामुळे तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे सुद्धा उघडतील. तुम्हाला केवळ बाह्य यश मिळणार नाही तर तुमचे अंतर्मन तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची जाणीव सुद्धा करून देतील. तुमचे निर्णय अचूक ठरतील आणि तुमची आध्यात्मिक प्रगती सुद्धा होईल. पुढे म्हणजे तुमचं नशीब तुमच्या बाजूने उभं आहे मित्रांनो. जेव्हा संघर्ष कमी होतो तेव्हा फायदा जास्त होतो. या काळात तुम्हाला याच अनुभवाची प्रचिती येणारी आहे. तुमच्या प्रत्येक प्रयत्नात, अगदी लहान सहान कामातही तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. कमी मेहनती जास्त फायदा होण्याचा हा काळ आता सुरू झाला आहे.
तुम्ही ज्या कामांना फार कठीण समजत होता ती कामेसुद्धा सहज पार पाडली जातील आणि वेळेत पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्या मार्गात येणारे अडथळे आपोआप दूर होतील आणि कारण दैवी शक्तीचे पाठबळ तुमच्यासोबत आहे. या शुभ योगामुळे तुमच्या घरातही सकारात्मक व आनंदी ऊर्जेचा संचार राहील. घरात कोणतेही धार्मिक कार्य किंवा शुभ समारंभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबात उत्साहाचे वातावरण असेल. ही दैवी कृपा तुम्हाला केवळ धनलाभच देणार नाही, तर मानसिक शांती, आध्यात्मिक समाधान देणारी आहे. ही पाचवी घटना सिद्ध करते की तुमचे पुढचे नशीब केवळ तुमच्या बाजूने उभे नाही, तर ते तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सक्रियपणे काम करत आहे. त्यासोबतच वृश्चिक राशीच्या जातकांनो, ग्रहाच्या या शुभ योगाचा परिणाम केवळ आर्थिक, व्यावसायिक किंवा सामाजिक जीवनावरच नाही, तर तुमच्या मूलभूत गरजावरही होणार आहे. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने हा काळ अत्यंत दिलासादायक आहे. जुना शारीरिक वेदना किंवा मानसिक तणावामुळे झालेला थकवा आता दूर होईल. तुमच्या एक नवी ऊर्जा, उत्साह निर्माण होईल. विशेषतः शेतकरी बांधवासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे अमावस्यानंतरचा, कारण शेती संबंधित कामामध्ये यश मिळेल, उत्पन्न वाढेल आणि अपेक्षित अपेक्षित असा नफाही प्राप्त होईल. सोमप्रदोषाच्या कृपेने नैसर्गिक अडथळे दूर होतील आणि तुमच्या श्रमाला योग्य फळही मिळेल. ज्या महिला आहेत मित्रांनो वृश्चिक राशीच्या, त्यांच्यासाठी हा काळ आत्मविश्वास आणि आत्मिक उन्नतीचा असणार आहे. नोकरी करणाऱ्या महिलांना त्यांच्या कामात मोठे यश व सन्मान मिळेल, तर गृहिणींना कुटुंबात महत्त्वाचे स्थान प्राप्त होईल. ज्या महिलांना त्यांच्या भावनिक संबंधामध्ये तणाव जाणवत होता, त्यांना गुरुच्या कृपेमुळे योग्य निर्णय घेण्याची आणि नात्यावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती मिळेल. तुमच्यातील सृजनात्मक ऊर्जा वाढेल आणि तुम्ही आनंदाने, समाधानाने तुमच्या जीवनातील नवीन स्वप्ने पूर्ण कराल. तुमच्या आत्मिक बळावर विश्वास ठेवून तुम्ही आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात नेतृत्व कराल. मित्रांनो, या सातव्या भागातून स्पष्ट होते की ग्रहाच्या महायोगाचे तुमच्या जीवनातील भावनिक धैर्य, परिपूर्णता येणार आहे. तुम्ही आता भूतकाळातील चिंता, संकटाचे ओझे घेऊन जगणार नाहीत. यापुढे प्रत्येक यश तुम्हाला एक खोलवरचे समाधान देईल. आरोग्याचे समाधान असेल, कष्टाला मिळालेले फळाचे समाधान असेल किंवा नात्यातील आनंदाचे समाधान असेल. हा काळ सिद्ध करतो की तुमच्या श्रद्धेला आणि धैर्याला देवी पाठबळ मिळाले. आता तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्याकडे एका मोठ्या आशेने व आनंदाने पाहण्याची संधी मिळेल मित्रांनो. तर अशा प्रकारे वृश्चिक राशीच्या जातकांनो, या सोमप्रदोषानंतर आणि अमावस्याच्या या महायोगाने तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्ष आता अंतिम टप्प्यात पोहोचलाय. तुम्ही पाहिले की पैसा, प्रेम, प्रतिष्ठा, भाग्याची साथ या स्वरूपात पाच मोठ्या घटना तुमच्याकडे धावत येणार आहेत. तुमच्या अनेक वर्षाच्या संघर्षाचे फळ आता तुम्हाला मिळणारच नाही, तर तुमचे नशीब तुमच्यासाठी सक्रियपणे काम करेल. तुमचा आत्मविश्वास वाढवा, तुमच्या दैवी सामर्थ्यावर विश्वास ठेवा. आता मागे वळून पाहू नका, कारण तुमच्या पुढील आयुष्याचा नकाशा विजयाने लिहिला जाईल. तर अशा प्रकारे तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं घडण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. महादेवाचा व शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाल, जय शनिदेव, कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असं पूर्ण श्रद्धेने भक्ती भावाने लिहा. आणि रोजच वृश्चिक राशीचे भविष्यफळ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शुभकामना. ओम नमः शिवाय. जय महाकाल.